नवी मुंबईतील koparkhairane येथे पाणी पुरवठा कर्मचारी रात्री झोपले आणि नेमके त्याच वेळेस मुख्य वॉल तुटला. परिणामी तीन टाकी कार्यालयालगत असलेल्या चाळीत लाखो लिटर पाणी शिरले. या ठिकाणी पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. काही रहिवासी यांनी पाणी पुरवठा कार्यालयात जाऊन कर्मचाऱ्यांना जागे केले तेव्हा पाणी बंद करण्यात आले. मात्र सकाळी अकरापर्यंत पाण्याचा निचरा झाला नव्हता. कोपरखैरणेला पाणी पुरवठा करणाऱ्या तीन टाकी कार्यालयात चोवीस तास पाणीपुरवठा कर्मचारी आळीपाळीने उपस्थित असतात. पाणी पुरवठा करताना कुठलीही समस्या आली तर कायम सतर्क राहणे अनिवार्य आहे. असे असले तरी अनेकदा रात्रपाळी कर्मचारी झोपतात. असाच प्रकार koparkhairane येथे घडला. उपस्थित कर्मचाऱ्याला झोप लागली आणि पहाटे चारच्या सुमारास मुख्य वाहिनीतून पाणी आल्यानंतर त्या दबावाने वॉल तुटला. या फुटक्या वॉलमधून मोठ्या प्रमाणात पाणीगळती सुरू झाली. या कार्यालयाशेजारी असलेल्या चाळीत पाणी शिरले. जी घरे तळमजल्यावर आहेत त्या सर्व घरात पाणी शिरले. ज्या घरांचा स्तर इतर घरापेक्षा खाली आहे अशा घरात गुडघाभर पाणी झाले. नेमका काय प्रकार झाला, पाणी कुठून येते याचा शोध लागल्यावर पाणी पुरवठा कार्यालयात काही रहिवासी गेले आणि त्यांनी तेथील कर्मचाऱ्यांना उठवले. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी युद्धपातळीवर हालचाली करत पाणी गळती बंद केली अशी माहिती स्थानिक रहिवाशांनी दिली आहे. तर वॉल तुटणे हा अपघात असू शकतो, मात्र कर्मचारी जागे न राहणे ही मानवी चूक आहे अशी संतप्त प्रतिक्रिया अन्य रहिवासी यांनी दिली आहे. कर्मचाऱ्यांच्या चूक झाल्याने ही परिस्थिती ओढावली असून योग्य ती कारवाई केली जाईल, तसेच वॉल दुरुस्ती केली जाईल व अशी परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ नये म्हणून काळजी देखील घेतली जाईल अशी प्रतिक्रिया कार्यकारी अभियंता अरविंद शिंदे यांनी दिली आहे. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.